मंडळी, काही इंग्लिश शब्द ना कन्फ्यूज करून सोडतात. नेमका उच्चारही कळत नाही आणि त्यांचे अर्थही कळत नाही आणि नेमकं कुठल्या जागी कोणता शब्द वापरायचा इतकं कन्फ्युजन होतं की अर्थाचा अनर्थसुद्धा होऊ शकतो आणि सगळी तुमची बोललेली मेहनत पाण्यात जाऊ शकते. त्यासाठीच आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. इंट्रोडक्शन मी इकडेच थांबवते, थेट जाऊयात. तुम्ही ज्या गोष्टी चुका करताय ना, मी ते शब्द तुम्हाला आज क्लिअर करणार आहे, क्लॅरिफाय करणार आहे. प्लीज हा व्हिडिओ सगळा बघा, खूप इम्पॉर्टंट आहेत. बघा, पहिलं जे आपण चुकतो ते म्हणजे Affect की इफेक्ट. Affect म्हणायचं की इफेक्ट म्हणायचं? आता Affect म्हणजे काय? परिणाम होणे किंवा बदल घडवणे. For example, the weather can affect your mood. Affect म्हणजे काय? हवामानामुळे तुमच्या मनस्थितीत बदल होऊ शकतो. The weather can affect your mood. आणि आता इफेक्ट म्हणजे काय? इफेक्ट म्हणजे परिणाम किंवा परिणामाचं फळ. For example, the medicine had a good effect, म्हणजे औषधाचा चांगला परिणाम झाला. Medicine had a good effect. त्याच्यामुळे Affect आणि इफेक्ट मध्ये फरक आहे. मी तुम्हाला आता फरक समजवलेला आहे, चूक करू नका. असे आपण बरेच शब्द बघणार आहोत जे अगदी वाटतात की अरे सेमच आहे, पण तसं नाही. फॉर एक्झाम्पल, दुसरा मी सांगते तुम्हाला, अलोन वर्सेस लोनली. तुम्ही म्हणाल काय सेम तर आहे अर्थ, अलोन आणि लोनली. अलोन म्हणजे एकटं, लोनली म्हणजे पण एकटं. पण त्याच्या मागे लॉजिक काय आहे? अलोन म्हणजे एकटं, बरोबर आहे, पण ते शारीरिक जेव्हा आपण एकटं असतो तेव्हा वापरतात. फॉर एक्झाम्पल म्हणजे फिजिकली एकटं आहोत आपण. I was alone at home, मी घरी एकटीच होते. I was alone at home. पण आपण लोनली कधी वापरतो इंग्लिशमध्ये? तुम्ही एकटं आहात, पण केव्हा? भावनिक, मेंटली. फॉर एक्झाम्पल, ती गर्दीत असूनही तिला एकटं वाटत होतं, म्हणजे she felt lonely in the crowd. म्हणजे गर्दी आहे but she is feeling lonely. So कळलं का अलोन आणि लोनलीमधला फरक? अलोन आपण युजली तेव्हा वापरतो जेव्हा तुम्ही फिजिकली एकटे आहात, लोनली जेव्हा आपल्याला एकटं वाटत असतं. That is a feeling, Bhavana. Okay, तिसरी गोष्ट जी तुम्ही चुकताय, Than vs then. म्हणजे दॅन की then. अच्छा, कधी काही वापरलं चालेल का? नाही चालणार. दॅन म्हणजे आपण तुलना करताना वापरतो. When we compare, she is taller than me, ती माझ्यापेक्षा उंच आहे. She is taller than me. आणि then म्हणजे नंतर. I will eat then I will sleep, मी जेवेन मग मी झोपेन. सो दॅन वेगळं, then वेगळं. तसंच लूज वर्सेस लूज.
उच्चार सेम आहे पण L double O S E loose म्हणजे सैल किंवा ढिल्ल. आपण म्हणतो ना, my shirt is too loose, माझा शर्ट खूप ढिल्ला आहे, लूज. आणि नुसतं L O S E lose म्हणजे हरवणे किंवा गमवणे. Don't lose your phone, तुझा फोन गमवू नकोस. ओके, सो लूज आणि लूज उच्चार सेम आहे, पण जर लिहित असाल तर L double O S E वेगळं, एल ओ एस ई वेगळं. आणखीन एक भन्नाट चुकतातच चुकतात तुम्ही सगळे हमखास. हा, तीन शब्द आहेत. ओके, लुक, वॉच आणि सी. तुम्ही म्हणाल लुक म्हणजे पण बघणंच, वॉच म्हणजे पण बघणं, सी म्हणजे पण बघणंच. तसं नसून लॉजिकली थोडासा मायन्यूट डिटेल आपण समजून घेऊया. लुक म्हणजे बघण्यासाठी लक्ष द्या. Look at the board. बघा शिक्षिका म्हणतात ना, लुक ॲट the board, फळ्याकडे पहा. Look at the board, look. आता वॉच म्हणजे काही वेळापर्यंत काहीतरी आपण पाहतो, जसं की टी व्ही झाला किंवा सिनेमा झाला. Watch the movie, okay, चित्रपट पहा, वॉच the movie. आपण लुक the movie म्हणतो का? नाही, वॉच the movie. Look वेगळं, वॉच वेगळं. आता काय राहिलं? See, S double E see म्हणजे काय? पाहणं. ओके, म्हणजे नैसर्गिकरित्या आपल्याला जे दिसतंय, ओके, that is C. म्हणजे तो पक्षी दिसतोय का? Can you see that bird? तो पक्षी दिसतोय का? Can you see that bird? मग आपण इकडे असं नाही म्हणत, can you watch that bird, can you look that bird. कळते तुम्हाला फरक? वॉच कधी, लुक कधी आणि सी कधी. ठीक आहे. अजून एक गोष्ट, ब्रिंग वर्सेस टेक. बघा, ब्रिंग वर्सेस टेक. आता ब्रिंग आपण कधी म्हणतो? एखादी गोष्ट घेऊन यावी, म्हणजे please bring your book tomorrow, कृपया उद्या तुझं पुस्तक आण. Please bring your book tomorrow, आण. आणि टेक म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला न्यायची आहे, म्हणजे नेऊन जा. म्हणजे for example, take this file to the manager, म्हणजे घेऊन जा. ओके, ब्रिंग म्हणजे तू आण आणि टेक म्हणजे तू घेऊन जा, ही फाईल मॅनेजरकडे ने. Take this file to the manager, file मॅनेजरकडून आण, bring the file to me. ठीक आहे, सो ब्रिंग आणि टेक. से वर्सेस टेल. बघा, पहिले तर तुम्ही टेल हे सर्वात सगळेजण आत्ता जेवढे तुम्ही म्हणताय मोठ्यांदी म्हणा टेल, पुन्हा म्हणा टेल, टेल. टेल नाही, उच्चारात पण चुकतात. टेल आपण काय म्हणतो, सहज आपण उच्चार करून मोकळे होतो, टेल.
टेल नाही. टेल जेव्हा तुम्ही उच्चार करताय त्याचं स्पेलिंग असं होतं T A I L, tail म्हणजे शेपूट. आणि मी इकडे काय म्हणतीये? Tell, T E L L, tell. So tell, tail म्हणा, टेल, टेल. फरक समजतोय? सो से वेगळं आणि टेल वेगळं. से म्हणजे काय की काहीतरी बोलणं. से जसं की सेचं पास्ट टेन्स होतं सेड. बघा, he said hello, त्याने नमस्कार केला, he said hello. आणि टेल म्हणजे काय? कुणाला तरी सांगणं. Okay, tell me a story, मला गोष्ट सांग. Tell me a story. आपण असं नाही म्हणत से मी अ स्टोरी, मला गोष्ट सांग, से मी अ स्टोरी असं म्हणतो का? नाही, tell me a story. Okay, म्हणजे मला गोष्ट सांग. मंडळी, याच नोटवर मला तुम्हाला सांगायचं आहे, बघा उच्चार तुम्ही चुकता किंवा नेमकं have has कधी वापरायचं माहिती नाही आहे, do does कधी वापरायचं माहिती नाही आहे, मग अ अँड the कधी वापरायचं, मग कसं कोणत्या काळात काय बोलायचं कन्फ्युजन आहे. हे सगळ्या जर गोष्टी तुम्ही पण फेस करत असाल आणि आणि हे सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्ही जर सिरियस असाल इंग्लिश शिकण्याबाबत, असं नाही की बाबा टाइमपास, हा चला येतंय तर येतंय नाही तर नाही, सिरियस असाल तुम्ही इंग्लिश शिकण्याबाबत तर माझे कोर्सेस आहेत. बेसिकपासून स्टेप बाय स्टेप मी शिकवलेलं आहे, मराठीमधून एक्सप्लेन केलेलं आहे, प्रत्येक लेसन नंतर छान तुमच्यासाठी टेस्ट डिझाईन केलेली आहे. तर हे कोर्सेस माझ्या ॲपवर उपलब्ध आहेत. काय फी आहे, काय सिलेबस आहे, कसं घेतलं जातं, डेमो लेसन वगैरे काय आहे, सगळी माहिती ॲपवर आहे. ॲप कसं डाउनलोड करायचं तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्याच्यामुळे नक्की ॲप बघा. तुम्हाला जर योग्य वाटलं तर नक्की कोर्स करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आजपर्यंत हजारो लोकांनी कोर्स केलेला आहे आणि त्यांना फायदा झालेला आहे. सो नक्की सिलेबस बघा आणि कोर्स घ्या. येऊया परत आपल्या व्हिडिओकडे. पुढचं जे मला सांगायचं आहे, बॉरो आणि लेंड. बघा, बॉरो आणि लेंड. आता बॉरो म्हणजे काय? इतरांकडून वस्तू घेणे. Can I borrow your pen? Can I borrow your pen म्हणजे मी तुझं पेन घेऊ का? आणि लेंड म्हणजे दुसऱ्याला वस्तू देणे. I will lend you my book, मी तुला माझं पुस्तक देईन. I will lend you my book. So borrow आणि लेंड. अजून एक मोस्ट कन्फ्युजिंग, फार्दर आणि फर्दर. परत म्हणते मी, फार्दर, फादर, पप्पा, फादर नाही हं, आर आहे मध्ये, फार्दर आणि फर्दर. आता फार्दर आपण अंतरासाठी वापरतो, म्हणजे this shop is farther than that one, म्हणजे हे दुकान त्या दुकानापेक्षा जास्त लांब आहे, फार्दर दॅन that. आणि फर्दर म्हणजे काहीतरी अधिक माहितीसाठी किंवा अजून काही पर्याय, म्हणजे आपण म्हणतो ना for further details contact us, म्हणजे अधिक माहित माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा, for further details. So farther अंतरासाठी, further अधिक माहितीसाठी. ठीक आहे.
आता अजून एक खूप चुकता तुम्ही, ॲक्सेप्ट की एक्सेप्ट. आता ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे. I accept your apology. मी तुझी माफी मागितली आहेस ना, मी स्वीकारते. I accept your apology. Except म्हणजे वगळून. Everyone came except John, म्हणजे जॉन सोडून बाकी सगळे आले. एक्सेप्ट. सो ॲक्सेप्ट वेगळं आणि एक्सेप्ट वेगळं. आता लाय आणि ले. लाय आणि लेजमधलं ले. आता लाय म्हणजे झोपणे, झोपणे lie. I am going to lie down for a while, L I E म्हणजे मी थोडा वेळ जरा ना पडते, झोपायला जाते. I am going to lie down for a while. आणि ले म्हणजे लेज वेफर्स नव्हे, ले म्हणजे ठेवणे. Please lay the book on the table म्हणजे कृपया पुस्तक टेबलावर ठेव. Please lay the book on the table. All right. आता डेझर्ट वर्सेस डिझर्ट. बघा स्पेलिंग स्क्रीनवर येत आहे. एक आहे डेझर्ट, हां डेझर्ट वाळवंट म्हणजे काय, जे इकडे एकच एस आहे बघा, D E S E R T, तसं सांगते मी वाळवंट. The Sahara is the largest desert in the world. Sahara जगातलं सर्वात मोठं वाळवंट आहे, डेझर्ट. आणि दुसरं जे स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला त्याचा उच्चार आहे dessert, D E S S E R T, desert नाही डिझर्ट म्हणजे गोड पदार्थ. I like to eat dessert after a meal. मग जेवणानंतर आपण जे गुलाबजाम, जेवणानंतर आपण जे आईस्क्रीम, बर्फी जे खातो, जेवणानंतर जे गोड खातो त्याला काय आपण म्हणतो, डिझर्ट. ओके, अजून एक माझ्याकडे खूप लिस्ट आहे. हा, नेक्स्ट आहे ॲडवाइस वर्सेस ॲडवाइस. एक आहे A D V I C E, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. हा, सी चा उच्चार आहे म्हणजे सल्ला. Your advice, your advice, उच्चार पण बघा हा, advice. Your advice was very helpful. तुझा सल्ला खूप उपयोगी पडला, ॲडवाइस. आणि आता ॲडवाइज, स आणि थोडासा बघा फरक आहे, ॲडवाइस, ॲडवाइज, हा ज येतो जरासा ज, ॲडवाइस आणि ॲडवाइज, ज आणि स थोडासा डिफरन्स आहे. ॲडवाइस जिकडे आपण एस वापरलेलं आहे that is सल्ला देणे. The doctor advised me to take rest. डॉक्टरांनी मला सल्ला दिला आराम करण्याचा. ठीक आहे, ॲडवाइस. सो ॲडवाइस आणि ॲडवाइजमध्ये फरक आहे.
आता प्रिन्सिपल, उच्चार सेम आहे, दोन वेगळे स्पेलिंग आहे. एकचं स्पेलिंग आहे शेवटचं पी ए एल आणि एकचं स्पेलिंग आहे पी एल ई. हां, प्रिन्सिपल पी ए एल जे आहे म्हणजे मुख्य, जे शाळेचे आपण शाळेचे मुख्याध्यापिका वगैरे म्हणतो. Our principal is very strict, म्हणजे आमच्या प्राध्यापिका जे आहेत ना ते प्राचार्य खूप कडक आहेत. हां, आणि प्रिन्सिपल पी एल ई वाला जे आहे ना म्हणजे तत्व. He always acts according to his principles. तो नेहमी आपल्या तत्वांनुसार वागतो. Principle P L E. So लक्षात ठेवा, आपण लिहिताना चुकतो कुठे प्रिन्सिपल पी ए एल आणि कुठे पी एल ई. आता कॉम्प्लिमेंट, कॉम्प्लिमेंटचे पण दोन प्रकार आहेत लिहिण्याचे. उच्चार सेम आहे बघा, स्पेलिंग दिसतंय तुम्हाला स्क्रीनवर. आता हे जे एक कॉम्प्लिमेंट आहे जिकडे आय वापरतो आपण म्हणजे स्तुती. You received a lovely compliment on your dress. तुझ्या ड्रेसवर खूप सुंदर तुला स्तुती मिळाली. आणि दुसरं आहे कॉम्प्लिमेंट म्हणजे पूरक असणे. Her singing and the music complemented each other. म्हणजे तिचं गाणं आणि वाद्य एकमेकांना पूरक होतं. हां, कॉम्प्लिमेंट. अजून एक स्टेशनरी. तुम्ही म्हणाल स्टेशनरीचा एकच अर्थ आहे आपलं पुस्तकं वगैरे, तर नाही, स्टेशनरीचे पण दोन स्पेलिंग आहेत, एक ए वापरून आणि एक ई वापरून. जसं तुम्हाला आत्ता स्क्रीनवर दिसतंय. जे ए वालं आहे स्टेशनरी, ते म्हणजे स्थिर, न हलणारी गोष्ट. The car remained stationary for a long time, म्हणजे ही कार खूप वेळ स्थिर होती. The car remained stationary for a long time म्हणजे स्थिर आहे. आणि जे ई आहे ते म्हणजे आपलं जे काय आहे ल लेखा सामग्री, काय पेन असेल, pencil, that is stationery with E. I need to buy some new stationery, मला नवीन स्टेशनरी विकत घ्यायची आहे. आता next is weather. Spelling different आहे, उच्चार सेम आहे. वेदर एक म्हणजे आहे हवामान, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय spelling. The weather is very nice today, आजचं हवामान खूप छान आहे. आणि दुसरं वेदर म्हणजे की नाही, म्हणजे आपण म्हणतो ना तुला यायचंय की नाही, tell me whether you are coming or not, तेव्हा हे वालं वेदर वापरायचं spelling. Tell me whether you are coming or not, तुला यायचंय की नाही. सो वेदर आणि वेदर. आता अजून एक बाय. बाय उच्चार सेम आहे, तीन शब्द आहेत. बाय एक आहे बी यू वाय, एक आहे बी वाय आणि एक आहे बी वाय ई. पहिले बी you Y bye बघूया, म्हणजे खरेदी करणं. हां, I want to buy a new phone, मला नवीन फोन खरेदी करायचा आहे. आता नुसतं जेव्हा बी वाय म्हणते म्हणजे काय, जवळ, बाय जवळ. किंवा अजून एक अर्थ होऊ शकतो बायचा, कोणाच्या तरी द्वारे. आपण म्हणतो ना बघा, this poem was taught to me by my mother, म्हणजे मला ही कविता माझ्या आईने शिकवली आहे, बाय माय मदर. आणि बी वाय ई म्हणजे tata, bye bye, I am leaving now, bye, मी आता निघते.
सो बायचे पण तीन अर्थ होतात, B U Y, B Y आणि बी वाय ई. आता अजून तीन शब्द आहेत. ओके, स्पेलिंग वेगळी वेगळी आहेत, उच्चार सेम आहे. टू, तीन शब्द स्क्रीनवर दिसले तुम्हाला, T double O, T O आणि T W O. T double O कधी वापरतात? जेव्हा खूप किंवा सुद्धा असं म्हणायचं आहे. म्हणजे I like ice cream too, म्हणजे मला सुद्धा आईस्क्रीम आवडतं, तेव्हा टी डबल ओ, नुसतं टी ओ नाही, T double O, I like ice cream too. जेव्हा नुसतं टी ओ वापरायचं आहे म्हणजे त्याचा अर्थ होतो की कशाच्या तरी कडे. फॉर एक्झाम्पल, मी ऑफिसला चालले आहे, I am going to the office. तिकडे टूमध्ये T O, I am going to the office. आणि टू माहितीच आहे सगळ्यांना, I have two biscuits, माझ्याकडे दोन बिस्किटं आहेत, टू म्हणजे दोन. नेक्स्ट शब्दांचं जोडी बघूया, क्वाईट आणि क्वायेट. क्वाईट, क्वायेट म्हणा माझ्यासोबत, क्वाईट, क्वायेट, क्वाईट, क्वायेट. पहिले काय बघूया, क्वाईट. ओके, म्हणजे खूप. This exam was quite difficult, ही परीक्षा खूप कठीण होती. This exam was quite difficult. आणि क्वायेट म्हणजे शांत. Please sit quietly, कृपया शांत बसा. Please sit quietly. हां, ओके. नेक्स्ट आहे, कदाचित हे शब्द नवीन असतील, तुम्ही वापरले नसतील, पण जाणून घ्या. अल्युजन आणि इल्युजन. इल्युजन कदाचित ऐकलं असेल, अल्युजन ऐकला नसेल तर आज ऐका. अल्युजन म्हणजे ना सूचक उल्लेख. Her speech included an allusion to Ramayana, म्हणजे काय, तिच्या भाषणात रामायणाचा सूचक उल्लेख होता. That is allusion. आणि इल्युजन म्हणजे भ्रम. A mirage is an illusion in the desert. म्हणजे मिराज म्हणजे वाळवंटात आपल्याला भ्रम होतात ना की अरे पाणी दिसतंय, लोकांना तहान लागलेली असते. That is illusion. Okay, next again तीन शब्द आहेत, अश्युअर, एन्श्युअर आणि इन्श्युअर. परत सांगते, अश्युअर, एन्श्युअर, इन्श्युअर. आता अश्युअर म्हणजे काय? खात्री देणे. I assure you of success, मी तुला यशाची खात्री देते. अश्युअर, अश्युरन्स दिलाय मी. एन्श्युअर म्हणजे काय की खात्री करून घेणे, सुनिश्चित करणे. Please ensure the door is locked, म्हणजे बघ हा एकदा खात्री करून घे की दरवाजा बंद आहे का. एन्श्युअर. आणि इन्श्युअर माहिती आहे, विमा. I have insured my car, माझी कारचा मी विमा काढलेला आहे. इन्श्युअर. सो अश्युअर, एन्श्युअर आणि इन्श्युअर. नेक्स्ट जोडी आहे हुज आणि हुज. स्पेलिंग तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, उच्चार बघा सेम आहे, अर्थ वेगळे वेगळे आहेत. जिकडे अपॉस्ट्रफी एस आहे ना, हुज, त्याचा फुल फॉर्म आहे हु इज, म्हणजे who is the person laughing, हसणारी व्यक्ती कोण आहे, हु इज. आणि जिकडे हुज आहे म्हणजे W H O S E, whose म्हणजे कोणाचं, म्हणजे ही बॅग कोणाची आहे, whose bag is this, whose. फरक कळला? तसाच अजून एक फरक आहे, उच्चार सेम आहे, शब्द वेगळे आहेत, अर्थ वेगळे आहेत. देर, तीन स्पेलिंग दिसले स्क्रीनवर, देर, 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 वेगळंच आहे शब्द, स्पेलिंग वेगळंच आहे. बघा उच्चार सेम झाला. पहिला आपण T H E I R बघूया, म्हणजे काय, देर त्यांचं. Their house has many plants, त्यांच्या घरी खूप झाडं आहेत, there house. हां, आता दुसरं देर बघूया, T H E R E, there म्हणजे तिथे. The book over there on the table, म्हणजे बघ ते टेबलावर पुस्तक आहे ना, the book over there, तिकडे, ओव्हर there. आणि तिसरं जे आहे देर चा फुल फॉर्म आहे they are. They आरचं शॉर्टकटमध्ये आपण म्हणतो की देर, ते ॲक्च्युली आहे they are, म्हणजे ते वर्गात आहेत, they are in the class. They आरच्या ऐवजी आपण म्हणतो they are, there, they are in the class. Okay, अजून एक बेअर. बेअर म्हणजे फक्त अस्वल नव्हे, दोन त्याचे स्पेलिंग येतात. हां, हे जे आहे बेअर म्हणजे उघडं. He walked with bare feet म्हणजे पायात काही न घालता तो चालला, walked with bare feet. Okay, आणि दुसरं बेअर म्हणजे प्राणी, भालू भैया किंवा सहन करणे. I can't bear your behaviour, मला तुझं वागणं सहन होत नाही, I can't bear your behaviour. किंवा जंगलात एक अस्वल होतं, there was a bear. हे अर्थ झाले बेअरचे. अजून एक, कदाचित हे पण हा शब्द माहिती नसेल, प्रोसीड तुम्हाला माहिती असेल, पण प्रिसीड, प्रिसीड वेगळं, प्रोसीड वेगळं. आता प्रिसीड काय? प्रिसीड म्हणजे आधी घडणे. The national anthem preceded the speech, म्हणजे स्पीचच्या आधी नॅशनल अँथम होती, प्रिसीड. आणि प्रोसीड म्हणजे पुढे जाणे. प्लीज प्रोसीड अहेड, जा म्हणजे पुढे जाऊ शकता तुम्ही, प्लीज प्रोसीड अहेड. अजून एक कॉमन चुका होते, अमाऊंट आणि नंबर मध्ये काय फरक आहे? अमाऊंट म्हणजे मोजता न येणाऱ्या गोष्टी. She ate a large amount of sugar, म्हणजे तिने भरपूर साखर खाल्ली, मोजता येणार आहे का? एक खाल्ली, दोन खाल्ली, दहा खाल्ली, नाही. So amount, she ate a large amount of sugar. आणि नंबर म्हणजे मोजता येणाऱ्या वस्तू. There are thirty students in the class, मोजता आलं ना? So there are thirty number of students in the class, that is number. अजून एक, फ्युअर आणि लेस फरक आहे. फ्यू म्हणजे लेस नाही, फ्युअर म्हणजे मोजता येणाऱ्या गोष्टी. This pack has fewer biscuits, म्हणजे या पॅकमध्ये कमी बिस्किट आहेत. आणि लेस म्हणजे न मोजता येणाऱ्या गोष्टी. It will take less time म्हणजे कमी वेळ लागेल. Okay, it will take few time असं नाही म्हणत, it will take less time असं आपण म्हणतो. So there is a difference between few आणि less. आणि मंडळी, जितके मी वाक्य तुम्हाला सांगितले, this versus हे वर्सेस काय, खूप साऱ्या जोड्या सांगितल्या शब्दांच्या, याची सगळ्याची मी एक पी डी एफ केलेली आहे आपल्या ॲपवर, फ्रीमध्ये मी तुम्हाला देत आहे. त्याच्यामुळे ॲप नक्की डाउनलोड करा आणि पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून तुमच्या फोनमध्ये ठेवू शकता आणि कोर्सची माहितीसुद्धा बघू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळला असेल, कन्फ्युजन या शब्दांमधलं तुमचं क्लिअर झालं असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep practicing English and take care.